सचिन नागपुरे हा रविवारी रात्री पारशिवनी मार्गावरील इटगाव शिवारात जखमी अवस्थेत आढळून आला होता. उपचाराला नेत असताना सचिन नागपुरे यांचा करंभाड शिवारात मृत्यू झाला. त्याचा मृत्यू अपघाती नसून डोक्यावर लोखंडी रॉड अथवा जाड वस्तूने वार केल्याने झाल्याचा प्राथमिक अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे त्याचा खून झाल्याचे स्पष्ट झाले आहे. नागरिकांना जखमी अवस्थेत तो आढळून आला. त्यांनी त्याला पारशिवनी शहरातील ग्रामीण रुग्णालयात हलवले, मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला. तो कशासाठी आला होता, त्याला कुणी व का मारले हे मात्र स्पष्ट झाले नाही. पोलिसांनी पारडी येथे राहणाऱ्या त्याच्या प्रेयसीलाही विचारपूस केली, मात्र काहीही निष्पन्न झाले नाही. उत्तरीय तपासणी प्रक्रियेदरम्यान त्याच्या डोक्यावर 3 मोठ्या व खोल आणि 2 छोट्या जखमा आढळून आल्या. त्या जखमा रॉड अथवा जाड लोखंडी वस्तूच्या आहेत अशी माहिती डॉक्टरांनी दिली. त्यामुळे पारशिवनी पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.
दिनांक 25 तारखेला संध्याकाळी 9 वाजता जेव्हा फोन आला तेव्हा असं कळालं की त्याचा ॲक्सिडेंट झाला. परंतु ज्यावेळेस आम्ही घटनास्थळाचा दौरा केला, घटनास्थळ गाठलं, घटनास्थळावर आणि त्याच्या डोक्यावरच्या ज्या जखमा बघितल्या त्यावेळेस संशय आला की हा कुठेतरी घातपात आहे. आणि खरोखरच ज्यावेळेस आम्ही डॉक्टरांना आणि पोलिसांना विचारलं की हा घातपात आहे का, जेव्हा चेक केल्यानंतर त्या मोठमोठ्या जखमा, जशा सत्तूरनं मारल्यासारख्या जखमा आम्हाला दिसल्या, त्यावेळेस तात्काळ आम्ही SPला मेसेज दिला की हा खून नसून, म्हणजे दुर्घटना नसून हा खून आहे, खून केलेला आहे. त्यामुळे सर्व DYSP साहेब दोन्हीकडले, कन्हानचे DYSP, रामटेकचे DYSP, खापरखेड्याचे PI, पारशिवनीचे PI हे सर्व घटनास्थळावर दाखल झाले आणि त्यांनी खून केल्याचा तपास सुरू केला. आता जवळपास आता कालपासून तपास सुरू आहे कंटिन्यूमध्ये. त्या तपासामध्ये जे जे संशयित आहेत त्यांना उचलणं चालू आहे. तपासाची दिशा पोलिसांच्या मार्फत सुरू आहे, परंतु अजूनपर्यंत आरोपी कोण याची शहानिशा झालेली नाही आहे. त्यामुळे माझी या माध्यमातून पोलिसांनासुद्धा विनंती आहे की आपण लवकरात लवकर आरोपीला शोधून त्याला चांगल्यात चांगली सजा दिली पाहिजे, अशी आमची रोहणा गाववासियातर्फे विनंती आहे. कारण हा मुलगा जो मुलगा होता हा सर्वांना, सर्व तरुणामध्ये परिचित होता आणि सर्वांसोबत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहत होता. याचा वैयक्तिक दुश्मन कोणीच नव्हता. त्यामुळे या मुलाला, या मुलाच्या परिवाराला न्याय मिळणं खूप गरजेचं आहे. आम्हाला, आमच्या गाववासियाला रात्र बेरात्र आम्हाला कुठेही फिरावं लागते. आमचं इटगाव, पारडी, खंडाळा या गावाशी घनिष्ठ संबंध असल्यामुळे आम्हाला रात्र बेरात्री तिकडं जावं लागते. पोलिसांनासुद्धा विनंती आहे की पोलिसांनी पेट्रोलिंग करून संबंधित एरिया छानून काढला पाहिजे आणि त्या ठिकाणी गस्त वाढवली पाहिजे, जेणेकरून येण्या जाणाऱ्याला कुणालाही त्रास होणार नाही भविष्यामध्ये आणि भविष्यात अशा प्रकारची घटना घडणार नाही, हीच विनंती करतो. पोलिसांचा तपास कंटिन्यू सुरू आहे. पोलीस प्रत्येकाला जे जे संशयित आहे त्यांना उचलणं सुरू आहे त्यांचा. परंतु तपासाची दिशा कुठल्या बाजूने आहे हे अजूनपर्यंत आम्हाला सुद्धा नाही कळलेली आहे. ते त्यांचं स्क्वॉड तयार करून, त्यांच्या वेगवेगळ्या टीमा तयार करून ते तपास करत आहे, परंतु अजूनपर्यंत आरोपी का गवसला नाही ही एक कुठे तरी आम्हाला खेदाची भूमिका वाटते. आरोपीला गवसून आरोपीला ताबडतोब अटक करून, कारण आजकाल मीडियाच्या तंत्रामध्ये लोकेशननुसार, त्याच्या मोबाईल ट्रेसनुसार या सर्व गोष्टी आणि त्या त्या ठिकाणी त्या वेळेसला घटनाच्या वेळेस त्या ठिकाणी कोण कोण गेलं, त्या रोडनी कोण कोण गेलं याचासुद्धा तपास लागू शकतो. परंतु अजूनपर्यंत पोलिसांवर थोडासा प्रश्नचिन्ह आहे की त्यांनी ताबडतोब त्या जागेवर त्यावेळेस कोण कोण आलं याचा शोध घेऊन त्यांना त्यांना गाठून त्यांना एक आरोपी गवसला पाहिजे, हे आमची अत्यंत हे आहे. अन्यथा आम्ही जर आरोपी गवसला नाही तर आम्ही आंदोलन करू, हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो या माध्यमातून.
maharashtra TV 24 साठी वैभव काकडे, खापरखेडा.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.